गणपती बाप्पांचं आवडतं नैवेद्य म्हणजे मोदक. तर आज आपण 2 कप गव्हाच्या पिठापासून 1 किलो मोदक कसे करायचे ते बघणार आहोत. विशेष म्हणजे ही मोदक 1 महिना टिकणारे आहेत. तर चला मग गव्हाच्या मोदकासाठी लागणारे साहित्य बघूया.
गव्हाचे मोदक तयार करण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सर्व सामान मी या वाटीच्या मापाने मोजून घेतलेले आहे. 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे, अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 1 वाटी साजूक तूप, बदाम, पिस्ता आणि 1 चमचा वेलची जायफळ पूड. इथे मी कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा तूप घालून पिस्ता, बदाम हे मी 1 मिनिट भाजून घेणार आहे. बदाम आणि पिस्ता भाजल्याने गव्हाचे मोदक 1 महिना राहिले तरी ते बदाम पिस्ता खवट होत नाहीत. 1 मिनिट झालेले आहेत. बदाम आणि पिस्ता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेते. सुरुवातीला आपण थोडं थोडंच तूप टाकून घ्यायचं आहे. व ह्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ टाकून घेऊया. गव्हाचं पीठ हे मी चाळून घेतलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ आपण भाजून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटं हे मी पीठ भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पुन्हा हे तूप घालून घेते. 4 चमचे तूप मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे पुन्हा आपण भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तूप घालूनच हे पीठ भाजायचं आहे, म्हणजे आपल्याला गव्हाचे पीठ कितपत भाजले आहे हे समजतं. पाहू शकता पिठाचा रंग हा चेंज झालेला आहे. साधारण 2 ते 3 मिनिटं मी हे पुन्हा भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पुन्हा तूप घालून घेऊया. असंच थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. पुन्हा मी याच्यामध्ये 4 चमचे तूप घातलेलं आहे. हे पीठ भाजण्यासाठी साधारण 15 ते 16 मिनिटे लागतात. आता यामध्ये हे जे तूप आहे हे सर्व मी तूप घालून घेते. आता हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. मंद आचेवरच हे आपल्याला सतत मिक्स करायचं आहे, नाहीतर गव्हाचं पीठ हे करपण्याची शक्यता असते. इथे मी 16 मिनिटं हे गव्हाचे पीठ भाजून घेतलेले आहे. गव्हाच्या पिठाचा सुगंधही खूप मस्त असा येत आहे. जसं आपण गव्हाचं पीठ भाजत भाजत जातो तसा पिठाचा सुगंधही खूप मस्त असा येतो. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी आपण सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेऊयात. तोही मस्तपैकी असा भाजून घेऊया, म्हणजे गव्हाच्या पिठासोबत सुक्या खोबऱ्याचा किसही भाजून होईल. सुक्या खोबऱ्याचा किसही आपण याच्यामध्ये भाजून घेतलेला आहे. पीठ हे आता भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला रंगसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे व सुक्या खोबऱ्याचा किस हा भाजून घेतल्यामुळे 1 महिना जरी लाडू हे राहिले तरी लाडू हे चांगले राहतील व सुक्या खोबऱ्याचा खीस हा खवट होणार नाही. हे पीठ आपण ताटामध्ये काढून घेऊयात. हे मी ताटात काढून घेतलेलं आहे. आता याच कढईत पुन्हा आपण 2 चमचे तूप घेणार आहोत. ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेते. मी इथे गुळाची पावडर घेतलेली आहे. जर अख्खा गूळ घेतला तर तो तुम्ही कापून घ्या, म्हणजे लवकर तो तुपामध्ये विरघळून जाईल. तर ह्याचा आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक करायचा नाही आहे, हे फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गूळ हे वितळताना आपल्याला हे सतत मिक्स करायचं आहे व गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. गूळ हे वितळवून झालेला आहे. या प्रकारे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आपण वेलची जायफळ पूड टाकून घेऊया. ही भाजलेले बदाम व पिस्ता टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य हे मिक्स करून झालेलं आहे. ही कढई आपण उतरवून घेऊयात. मी मोदक करण्यासाठी हा साचा घेतलेला आहे. तुमच्या घरात कोणताही मोदकाचा साचा असेल तो तुम्ही घेऊ शकता. आता ह्या मोदकाच्या साच्याला आपण थोडंसं तूप लावून घेणार आहोत. अगदी थोडंसंच हे तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक निघताना हा सहजरित्या निघेल. आता आपण हे मिश्रण आहे ते ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. हे भरताना व्यवस्थित असं दाबून भरायचं आहे, म्हणजे मोदकाचा आकार हा मस्तपैकी असा येईल. साच्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं भरून घेतलेलं आहे. आता आपण हा साचा ओपन करूया.
तुम्ही बघू शकता खूप सहजरित्या हा मोदक निघालेला आहे. सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. पुन्हा आपण साच्याला असं तूप लावून घेऊया. तुम्ही प्रत्येक वेळी साच्याला तूप हे लावून घ्या, म्हणजे मोदक हा सहजरित्या निघेल. तर पुन्हा आपण हे मिश्रण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. मिश्रण भरताना हे मिश्रण असं दाबून भरून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाचा आकार हा मस्त असा निघेल. आता साचा आपण असा ओपन करूया. तुम्ही बघू शकता तूप लावल्यामुळे मोदक हा व्यवस्थित असा निघत आहे. बघा, खूप सुंदर असा हा मोदक तयार झालेला आहे. आता हे सर्व मिश्रणाचे आपण मोदक तयार करून घेणार आहोत. सर्व मोदक हे तयार करून झालेले आहेत. 2 कप गव्हाच्या पिठापासून 1 किलो हे मोदक तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे हे मोदक 1 महिनाभर टिकणारे आहेत. गव्हाच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.